पुण्याचं ट्रॅफिक आपल्याला माहिती आहे आणि त्याच ट्रॅफिकमुळं मला थोडंसं यायला विलंब झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपली दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्या या खंडेरायाच्या पावन नगरीमध्ये आपण एका विशेष सन्मानासाठी जमलेलो आहोत. त्यामुळे सर्वप्रथम मी जेजुरीच्या खंडेरायाला आणि आमच्या कुळदैवताला वंदन करतो, नतमस्तक होतो. आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं त्याला अटकेपार नेऊन साम्राज्यामध्ये रूपांतरित करणारे सुभेदार मल्हारराव होळकर, ज्यांची छत्री आणि समाधी इथंच मल्हार गौतमेश्वर म्हणून आपल्या प्रिमायसेसच्या शेजारी आहे. स्वराज्याला सुराज्यामध्ये रूपांतरित करणाऱ्या, पशु पक्ष्यांपर्यंत आपलं काम नेणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, अहिल्यादेवींच्याच विचाराने, छत्रपतींच्या विचाराने ज्यांनी हिंदवी स्वराज्याची पताका, अखंड हिंदुस्थानाची पताका पुढे टिकवण्याचं काम केलं आणि ज्यांच्या कारकिर्दीची सुरुवात ह्याच जेजुरीच्या मातीतून झाली, खंडेरायाचं दर्शन करून झाली, ते महाराजा यशवंतराव होळकर. छत्रपतींच्या नंतर त्यांचा सर्वप्रथम राज्याभिषेक झाला होता. म्हणजे मराठी मातीतून छत्रपती घराण्यानंतर जर कुणाचा राज्याभिषेक झाला असेल तर तो यशवंतरावांचा झाला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, सर्वच राष्ट्रपुरुष, महापुरुष, शहीद जवान यांना मी वंदन करतो, नतमस्तक होतो. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या नगरीमध्ये विशेष करून उपस्थित झालेल्या नीलमताई, माझ्या सतत संपर्कात असणारे, मागच्या 2-3 वर्षापासून विजय काकांचे आणि आमचे सतत फोन कॉल्स होत होते. मला नेहमी म्हणायचे की तुम्ही आलं पाहिजे जेजुरीला. मागच्या वेळेला मला येता आलं नाही काही कारणानिमित्त. व्यासपीठावर उपस्थित सर्वच आपण ज्येष्ठ मंडळी आहात, आपल्या देवस्थानचे अध्यक्ष असतील, महापौर साहेब, नगर काय आपण इथं काय म्हणतो मला माहित नाही, नगराध्यक्ष असतील, तर ही सर्व मंडळी आपण सर्वच मान्यवर आहात. माझ्या समोर बसलेले आपण सर्व माझे बांधव. देवींच्या नावाने पुरस्कार द्यायचा झाला तर ही मोठी जबाबदारी आहे, म्हणजे देणाऱ्यावर पण आणि घेणाऱ्यावर सुद्धा. कालच मी आणि प्रवीण तरडे आम्ही एका ठिकाणी एका प्रोजेक्ट संदर्भात आमची चर्चा चालू होती आणि त्यावेळेला प्रवीण तरडेंनी एक मला खूप छान गोष्ट मला ते म्हणाले. मी म्हटलं, तुम्ही चित्रपट करायचं तर म्हणताय, पण चित्रपटासाठी हिरोईन कोण?
तर ते म्हणाले तो माझ्यासाठी खूप मोठा पेच प्रसंग निर्माण झालाय. मी म्हटलं का? तर देवींचं कॅरेक्टर करणं ते फक्त कॅरेक्टर करणं नाही आहे, तर जी व्यक्ती ते कॅरेक्टर देवींचं करेल ती व्यक्ती सुद्धा त्या तोलामोलाची असली पाहिजे. म्हणजे तिचं दैनंदिन जीवनातले सुद्धा जे आचार विचार वागणं बोलणं आहे ते सुद्धा त्याचप्रमाणे जर असेल तर आणि तरच त्या व्यक्तीला आपण त्या रोलमध्ये घेऊ शकतो आणि तरच ती व्यक्ती न्याय देऊ शकेल. त्यामुळे ज्या वेळेला आपण एखाद्या महापुरुषाच्या नावाने किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या नावाने एखादा पुरस्कार देत असतो, त्याचा अर्थ असा होतो की ज्या व्यक्तीला आपण तो पुरस्कार देतोय त्या व्यक्तीने त्या विचारावर चालण्याचा प्रयत्न कुठेतरी केलेला असतो, त्या व्यक्तीने त्या महापुरुषाचे विचार आपल्या आचरणात आणलेले असतात आणि म्हणूनच आपण त्या व्यक्तीला तो पुरस्कार कुठेतरी देत असतो. मासाहेबांच्यावर बोलायचं झालं तर तासन तास कमी पडतील. इथं बरेच लोकांनी अहिल्यादेवींच्यावर अनेक गोष्टी बोलल्या असतील, पण आज आपण ज्यांना पुरस्कार देतोय त्या राजकारणाशी संबंधित असल्यामुळे, त्या प्रशासनाशी संबंधित असल्यामुळे देवींचे प्रशासनामध्ये कशी पकड होती त्याच्यावर फक्त मी इथं बोलेन, फार वेळ मी इथं घेणार नाही. ज्या काळामध्ये मासाहेबांनी उत्तर हिंदुस्थानामध्ये राज्य केलं तशी महाराष्ट्रामध्ये स्त्री सशक्तीकरण आपण जे म्हणतो वुमन एम्पॉवरमेंट, हे आपल्या महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे. ही काय गोष्ट महाराष्ट्राच्या मातीला नवीन नाही, कारण जिजाऊंचं आपण उदाहरण पाहिलं. जिजाऊंच्या नंतर ज्यावेळेला संभाजी महाराजांचं निधन झालं, राजाराम महाराजांचं निधन झालं, त्यावेळेला तारा राणींनी कशा पद्धतीने हा महाराष्ट्र झुंजवत ठेवला औरंगजेबाच्या विरोधामध्ये. ही परंपरा आपल्याकडे आहे. आपण अनेक महिलांची नावं घेऊ शकतो. त्यामुळे आपण अशा मातीतून येतो की ज्या मातीने नेहमीच स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचं स्थान दिलेलं आहे. अनेक रणांगणावर लढणाऱ्या आपल्या महाराष्ट्राच्या मातीतून झालेल्या स्त्रिया आहेत आणि ही परंपरा चालवत असताना अहिल्यादेवींनी त्यांना एक विशेष सवलत छत्रपती घराण्याकडून मिळालेली होती. आमच्या होळकर घराण्याला खाजगीची व्यवस्था होती. खाजगी म्हणजे काय, तर स्त्रियांना एक पॉकेट मनी असायचा. म्हणजे आता आपण कसं आपल्या नवऱ्याकडून बाबा मला आता घर खर्चाला किंवा माझ्या वैयक्तिक मेकअपसाठी, माझ्या शॉपिंगसाठी मला अमुक अमुक पैसे पाहिजेत, त्याची तुम्ही तरतूद करून ठेवा, असं महिला म्हणत असतात. तसंच त्या काळामध्ये मल्हारराव होळकरांनी छत्रपतींना सांगितलं होतं की आमच्या धनगर समाजामध्ये एक परंपरा आहे की टोटल प्रॉपर्टीमध्ये स्त्रियांच्या अपकीपसाठी, मेंटेनन्ससाठी त्यांना एक विशेष व्यवस्था केली जाते. आणि म्हणून सातारच्या शाहू महाराजांनी त्यावेळेला अहिल्यादेवींच्यासाठी म्हणजे होळकर घराण्यासाठी एक खाजगीची व्यवस्था करून दिली आणि त्या अंतर्गत काही गावं त्यांना दिली.
त्याचा मोठा उत्पन्न होता त्या खाजगीचा. मग आता देवींनी किंवा त्यांच्या ज्या सासूबाई होत्या गौतमाबाई साहेब, त्यांनी जर ठरवलं असतं की नाही हे माझा इन्कम आहे, मी दागिने घेते, मी साड्या घेते, मी फिरायला जाते, मी वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी ज्या मला आवडतात त्या करते, पण तसं न करता अहिल्यादेवींनी तो जो खाजगीमधून उत्पन्न जे त्यांना मिळायचं ते सगळं उत्पन्न जनकल्याणकारी कामांसाठी खर्च केलं. एकही रुपया त्यांचा जो खाजगीचा होता तो सगळा पैसा त्यांनी घाट बांधले, नदी तुमच्या बावड्या बांधल्या, म्हणजे आपण जे स्टेप 12 म्हणतो, त्याच्यानंतर धर्मशाळा बांधल्या, मंदिरांचे जीर्णोद्धार केले. बरं, आता हे सगळं सांगत असताना आपण काय म्हणतो की फक्त हे धार्मिक कार्य झालं, मंदिरं बांधली म्हणजे धार्मिक काम केलं. पण मंदिरं रिस्टोर करण्यामागचा त्यांचा दृष्टिकोन काय होता, मंदिरांचाच का जीर्णोद्धार केला? तर त्यावेळेला त्या त्या परिसराची गावची जी इकॉनॉमी असायची, अर्थव्यवस्था असायची, ती त्या मंदिरांच्या अवतीभोवती फिरायची. म्हणजे मंदिराच्या आजूबाजूलाच दुकानं असायची, व्यवसाय चालायचे, प्रवासी जे यायचे. आता आपण गोव्याला फिरायला जातो, मॉरिशसला फिरायला जातो, त्यावेळेला पर्यटन म्हणजे काय होतं तर तीर्थक्षेत्रांना जाणे हेच त्यावेळेचं पर्यटन होतं. म्हणजे लोक देवाला जायचे म्हणजेच फिरायला जायचे. तर त्यामुळं मंदिरं जर डेव्हलप झाली तर त्याच्या आजूबाजूला इकॉनॉमी डेव्हलप होईल, त्या गावांचा विकास होईल. हे करत असताना मराठा साम्राज्याचा जो कणा होता तो होता हेर खातं. मग उत्तरेमध्ये मुघलांचं राज्य होतं, दक्षिणेमध्ये पण निजामाचं राज्य होतं, वेगवेगळी संस्थानं होती. मग आता ह्याच्यामध्ये आपल्यासाठी एक बेस कसा बनवायचा तर या मंदिरांच्या माध्यमातून. म्हणजे तीर्थक्षेत्राला जायचंय म्हणून गेले तर हेर तिथं राहू शकायचा त्या मंदिरामध्ये, तिथली माहिती आपल्याला मिळायची, तिथं पुजारी यांनी नियुक्त केलेले होते. तर अशा पद्धतीने एक मल्टिपल व्यवस्था त्या मंदिरांच्या निमित्ताने अहिल्यादेवींनी उभी केली. बरं, आता मंदिरं कुठं बांधली? काशी विश्वनाथाचं मंदिर जे बांधलं ते मुघलांच्या टेरिटरीमध्ये होतं. आज तुम्हाला जर सांगितलं की जावा पाकिस्तानमध्ये आणि मंदिर बांधा, शक्य आहे का हो? आपण मोदीजींना म्हणतो विश्वगुरु होण्याकडे भारताची वाटचाल चालली मोदीजींच्या नेतृत्वामध्ये. आज मोदीजी एवढे पॉवरफुल लीडर आहेत देशाचे. मोदीजींना जर आपण म्हणालो की पाकिस्तानमध्ये जावा मंदिर बांधा, पाकिस्तानमध्ये जाऊ द्या, श्रीलंकेत बांधून दाखवा, आहे का शक्य? देवींनी त्यावेळेला मुघलांच्या राज्यात जाऊन, म्हणजे जो आपला कट्टर शत्रू आहे त्याच्या राज्यात जाऊन काशी विश्वनाथाचं मंदिर उभारलं, म्हणजे त्यांचे परराष्ट्र धोरण कसं असेल, त्यांची फॉरेन पॉलिसी काय असेल, त्या मुघलांच्या वर पण त्यांचा दबदबा किती असेल. खाली रामेश्वरमला जा, कराचीमध्ये जा, आता आम्ही 300व्या जयंतीनिमित्त देवींच्या स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून 16,000 कार्यक्रम देशभरात केले. त्यांनाही मी काही प्रमाणात आमचं कॉर्डिनेशन मागच्या 3 वर्षापासून चालू होतं. तर त्यावेळेला एक इंटरेस्टिंग गोष्ट आम्हाला अशी सापडली. आपण आता गोहत्येवर बोलतो, गायीवर बोलतो, तर उत्तराखंडमध्ये एक गोचर नावाचं गाव आहे. मग हे संघाची टीम ज्या वेळेला त्या परिसरामध्ये फिरत होती त्यावेळेला त्यांना तिथं त्यांनी विचारलं की बाबा हे तुमच्या गावाचं नाव गोचर का आहे? तर तिथल्या स्थानिकांनी सांगितलं की ज्या वेळेला आमच्या या परिसरामध्ये शेतात गायी जायच्या आणि पिकाचं नुकसान करायच्या, म्हणून त्या गायी पकडून त्यांना कत्तलखान्याकडे पाठवलं जायचं. तर अहिल्यादेवींनी ते पूर्ण गाव विकत घेतलं, म्हणजे त्याच्या आसपासच्या सगळ्या जमिनी, आणि त्या लोकांना सांगितलं की तुमच्या जमिनी सोडून ही एक्स्ट्रा जमीन आम्ही इथं विकत घेतो आहोत आणि इथं गायींना चरण्यापासून तुम्ही कोणी अडवायचं नाहीये. आणि म्हणून तिथून त्या गावचं नाव गोचर असं झालं. ते त्याच्या स्मरणार्थ आत्ता त्या उत्तराखंडच्या गव्हर्नमेंटने आणि तिथले जे काही ग्रामस्थ आहेत त्यांनी तिथं देवींचं एक स्मारक उभारलं, तिथं त्यांच्या नावाने कमान उभारली. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या समाजासाठी उपयोगाच्या आहेत, ज्या देशासाठी उपयोगाच्या आहेत, अशा अनेक गोष्टी देवींनी त्यावेळेला करून ठेवल्या. त्यामुळे जेव्हा आजच्या प्रशासनामध्ये आणि हे सगळं करत असताना आता रामेश्वरममध्ये मंदिर बांधायचं आहे, तर आत्ता कसं होतं, ठीक आहे बाबा वर्क ऑर्डर काढली, पैसे अलॉट झाले, कॉन्ट्रॅक्टर कोण आमचाच, मग तिथं गेला, त्याने बांधलं काय, 100 रुपयाची वर्क ऑर्डर निघाली आहे, 100 रुपयाचं काम झालंय का, की 50 रुपयाचं काम झालं आणि 50 रुपये खिशात गेले. तर हा प्रकार नव्हता. ते व्हेरिफिकेशनची व्यवस्था, म्हणजे जिथं जिथं काम केलं देवींनी तर ते काम ज्या पद्धतीने करायला सांगितलंय त्या पद्धतीने ते काम झालंय का, त्या कामाला जितके पैसे अलॉटेड होते तेवढ्याचं ते काम झालंय का, हे व्हेरिफिकेशनची व्यवस्था सुद्धा त्यावेळेला देवींनी केलेली आहे. त्याची पत्र आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळं ज्या वेळेला आपण देवींच्याकडे बघतो तर माझं नेहमी हेच सांगणं असतं की त्यांना फक्त एक धार्मिक अँगलने न पाहता राष्ट्रनिर्मितीमध्ये त्यांचं जे योगदान आहे आणि ह्या ज्या मायनर गोष्टी आहेत, म्हणजे जे ॲडमिनिस्ट्रेशनमधल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या त्यांनी कशा हाताळल्या, ह्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर आज आपण नीलमताईंच्याकडे बघत असताना किंवा राजकारणामध्ये समाजकारणामध्ये जे कोणी नीलमताईंसारख्याच ज्यांनी खूप मोठं काम आपल्याला करून दाखवलेलं आहे, अशा महिलांना जेव्हा आपण पुरस्कार देत असतो त्यावेळेला देवींच्याकडून, अशा व्यक्तींच्याकडून आपल्याला हेच शिकायचं असतं की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये किती बारकाव्याने, किती चांगल्या पद्धतीने समाजासाठी, देशासाठी आणि राज्यासाठी काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण त्यांना हा पुरस्कार इथं द्यायसाठी सगळेजण जमलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये आज इथं आपण सगळ्या अनेक महिला इथं आहोत.
आपण सर्वांनीच आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टी कशा या महापुरुषांच्या इम्प्लिमेंट करता येतील, म्हणजे फक्त जयंती पुण्यतिथी पुरतंच मर्यादित न राहता आपल्याला अजून चांगलं काम कसं करता येईल, दैनंदिन जीवनामध्ये काही छोट्या छोट्या गोष्टी आपण जर स्वीकारल्या तर आपल्या येणाऱ्या पुढच्या जनरेशनला आपण कसे संस्कार देऊ शकू, यासाठी आपण कसा प्रयत्न करू शकू, याच्यासाठी कुठेतरी आपण सगळ्यांनी इथं प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. फार वेळ मी घेणार नाही, कारण ताईंना सुद्धा पुढं कार्यक्रम असतील, मलाही पुढं जायचं आहे. त्याच्यामुळं खंडेरायाच्या नगरीमध्ये आज मला आपण बोलवलं, मला दर्शनालाही जायचं आहे वर, मला यायला उशीर झाला, पण ह्या नगरीमध्ये, या पावनभूमीमध्ये काम करत असताना आणि विशेष करून शिक्षणाशी निगडीत काम करत असताना शरद पवार साहेबांच्या नावाने ही संस्था आहे. आता योगायोगाने मगाशी आपण बोललातच की ताई आहेत शिंदे गटाच्या शिवसेनेच्या, मी पवार साहेबांच्या बरोबर काम करतो, आपण पवार साहेबांच्या बरोबर असता. हीच महाराष्ट्राची सुंदरता आहे की इथं राजकीय विरोध कसा जरी असला तरी चांगल्या काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी महाराष्ट्र कसा उभा राहतो ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि आजच्या परिस्थितीचं जे काय वातावरण आपल्या महाराष्ट्रात आपण पाहतोय, हे पाहत असताना मला असं वाटतं की ताईंसारख्या नेतृत्वाने आपल्याला ही परंपरा कशी जपता येईल, सगळ्याच पक्षांनी ही परंपरा कशी टिकवता येईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे आपले विशेष करून इथं कौतुक करावं असं वाटतं की आपण ताईंना इथं बोलवलं आणि त्यांचा सन्मान आज इथं आपल्या संस्थेच्या माध्यमातून होतोय. आणि म्हणून आपल्याला संस्थेला माझी एक विनंती असेल की आपण ज्यावेळेला असे पुरस्कार देतो त्यावेळेला निश्चितच मी नेहमी सांगतो की बुके वगैरे ठीक आहेत, पण त्याच्याबरोबर विचारांचं आदान प्रदान झालं पाहिजे. त्याच्यामुळे देवींची पुस्तकं असतील, अनेक महापुरुषांची आपण ती पुस्तकं दिली पाहिजेत. आणि म्हणूनच आज ज्या महाराजा यशवंतराव होळकर ज्यांनी सुरुवात या जेजुरीतून केली, मी एक विशेष पुस्तक ते ताईंसाठी इथं आणलेलं आहे की त्यांचा इतिहास वाचण्यासारखा आहे ताई, आपण तो वाचावा आणि तो पुस्तक ते देऊन मी आपला सन्मान इथं करू इच्छितो. इतकं सांगून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.